पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. 7 जुलै रोजी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 अन्वये आदेश जारी करून जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सोमवारी 7 जुलै रोजी एक दिवसीय सुट्टी जाहीर केली आहे. या निर्णयात जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रे, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका व खाजगी अनुदानित शाळा, आश्रमशाळा, महाविद्यालय तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI यांचा समावेश आहे. तथापि मुख्याध्यापक, शिक्षक व शाळा कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळेत हजर राहून आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित कामे पार पाडावी लागणार आहेत. रविवारी दिवसभर जोरदार पावसाने हजेरी लावली आणि अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली. त्यामुळे सोमवारसाठी हवामान विभागाने अतिवृष्टीचा इशारा दिला असून प्रशासन सतर्क झालंय. पालघरकरांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं, अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित स्थळी राहावं असा सल्लाही जिल्हा प्रशासनानं दिलाय. The police news bureau, Palghar.